आज आपण बोलणार आहोत अशा एका महिलेबद्दल ज्यांनी बॅट हातात घेतली नाही, पण ज्यांच्याशिवाय आजचं भारतीय महिला क्रिकेट अस्तित्वातच आलं नसतं. त्यांचं नाव प्रेमला काकी चव्हाण. कराडच्या मातीतून उगवलेली ही स्त्री फक्त राजकारणी नव्हती, तर ती होती महिला क्रिकेट मागची खरी शक्ती, ज्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून, मेहनतीतून आणि विश्वासातून महिला क्रिकेटला पंख दिले. त्यांचा जन्म गुजरातमधील बडोदा जिल्ह्यातील एम एन राव जगदाळे यांच्या पोटी झाला. त्यांनी त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण इंदूरमधील एस एन डी टी येथे पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी सेंट झेवियर्स कॉलेज बॉम्बे येथे केले, जिथे त्यांनी मॉन्टेसरी शिक्षणात डिप्लोमा मिळवला. प्रेमला यांनी सत्तावीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी दाजीसाहेब चव्हाण यांच्याशी लग्न केले. त्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह निरुपमा अजितराव यादव आणि विद्यालता व्यंकटराव घोरपडे यांच्या आई होत्या. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे साठ पर्यंत चव्हाण महाराष्ट्राच्या शेतकरी आणि कामगार पक्षाच्या सदस्या होत्या. नंतर त्यांनी पाचवी लोकसभा एकोणीसशे एकाहत्तर ते सत्याहत्तर, सहावी लोकसभा एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणऐंशी, आठवी लोकसभा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद आणि राज्यसभा एकोणीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्या पतीच्या निधनानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत त्या लोकसभेवरती बिनविरोध निवडून आल्या. पुढील तीन टर्मसाठी त्या कराड मतदारसंघातून पुन्हा पुन्हा निवडून आल्या. आणीबाणीनंतर काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर जेव्हा राज्यातील अनेक दिग्गजांनी देवराज उर्स यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसशी युती केली, तेव्हा चव्हाण यांनी इंदिरा गांधींसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केले. एकोणीसशे ऐंशीमध्ये इंदिरा गांधी पुन्हा सत्तेत आल्यावर त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये चव्हाण यांना राज्यसभेवरती नामांकित केले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये चव्हाण कराडमधून लोकसभेवरती पुन्हा निवडून आले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये राजीव गांधींनी त्यांच्या मुलाला संसदेत कुटुंबाचा राजकीय वारसा पुढे चालू ठेवण्यास सांगितले, तेव्हा चव्हाण यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. चव्हाण यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये लोकसभेत भाग घेतला. तोपर्यंत त्यांनी त्यांच्या शेवटच्या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि सलग सर्व टर्म त्याच पदावरती काम केले. त्या महाराष्ट्रातील कराड भागातील एक शिक्षणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या. राजकारणातील त्यांनी सक्रिय भूमिका निभावली. त्या लोकसभा सदस्य राहिल्या आणि समाज अपलिफ्टमेंटसाठी नेहमी आघाडीवर होत्या. पण त्यांच्या आयुष्याचं खरं ध्येय होतं महिलांना समाजात संधी मिळावी. एकोणीसशे सत्तरच्या दशकात जेव्हा भारतात महिला क्रिकेटची कल्पनाही कोणी केली नव्हती, तेव्हा प्रेमला काकी यांनी Women's Cricket Association of India म्हणजेच डब्ल्यू सी ए I ची स्थापना करण्यात मोठी भूमिका निभावली. त्या या संघटनेच्या अध्यक्षपदी आल्या आणि महिलांच्या क्रिकेटसाठी मार्ग उघडला.
त्या काळात खेळाडूंचा प्रवासाचा खर्च, राहण्याची सोय, किट काहीही नव्हतं. पण प्रेमला काकी म्हणायच्या, मुलींना संधी मिळायला हवी, बाकी सगळं आपण बघू. त्या स्वतः त्यांच्या प्रवासाचा, जेवणाचा, प्रशिक्षणाचा खर्च उचलायच्या. कधी घरातील सोनं गहाण ठेवलं तर कधी स्वतःच्या संपर्कातून निधी जमवला. त्यांनी खऱ्या अर्थाने महिला क्रिकेटसाठी आईसारखं काम केलं. पूर्वीच्या भारतीय महिला क्रिकेटपटू शांता रंगास्वामी, डायना एडुलजी आणि अंजू जैन या सगळ्या सांगतात, जेव्हा आम्हाला विमान प्रवास परवडत नव्हता तेव्हा प्रेमला काकी स्वतः पैसे द्यायच्या. त्यांनी म्हटलं होतं, तुम्ही फक्त खेळा, बाकी मी बघते. त्यांच्या अशा पाठिंब्यामुळे भारताने एकोणीसशे शहात्तरमध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेट सामना खेळला आणि हाच भारत महिला क्रिकेट इतिहासाचा पहिला सुवर्ण अध्याय ठरला. प्रेमला काकी फक्त आर्थिक मदत करत नव्हत्या, त्या संघटनात्मक कामातही पुढे होत्या. त्या खेळाडूंसाठी मैदाने, प्रशिक्षण सुविधा आणि महिला प्रशिक्षक या सगळ्यांची व्यवस्था करायच्या. त्या नेहमी म्हणायच्या, क्रिकेट हे फक्त पुरुषांचं नाही, हे प्रत्येक भारतीयांचं आहे. त्यांनी अनेकदा सरकारकडे अर्ज करून महिला क्रिकेटला बी सी सी आयचं मान्यताप्राप्त स्थान मिळवण्यासाठी लढा दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे पुढे महिला क्रिकेट भारतात स्थिरपणे उभं राहिलं. प्रेमला चव्हाण यांचं निधन आठ जुलै दोन हजार तीन रोजी झालं, पण त्यांचं काम आजही प्रत्येक महिला क्रिकेटपटूच्या हृदयात जिवंत आहे. आज स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर, मिताली राज या सगळ्या महिलांना आपण गौरवतो, पण या खेळाडूंचा पाया घालणारी ती आई होती. कराडला प्रेमला काकी एका स्त्रीनं दाखवून दिलं, स्वतः खेळणं महत्त्वाचं नाही, इतरांना खेळला खेळायला प्रेरणा देणं हे खरं कार्य. म्हणून आज आपण त्यांना सलाम करूया. भारतीय महिला क्रिकेटच्या.